मला सुद्धा माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही मुरडी महोत्सव पण माझं बोलणं झालंय आणि यांचं पण उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीने आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद तिकडच्या आम्ही हैदराबाद लायला हैदराबाद वरून सोयीचं आहे बिराजदार हो, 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 हो. तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे काही मुंबईत आणि काही पुण्यात असा पण करू नको काळजी करू नको तिथं का स्वतः आम्ही शांत जाऊन बसले तर बाप्पू मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोलमध्ये ते ठेवलेले परंतु घडूनही ते घडले

हो फक्त ऐका ना काय झालंय काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर जरा सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळं थांबलेले Yes. 哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦哦